हाय कोली सोरील्या डोली र मुंबई.
तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ते नाव Trending Ajay Creation. तर तर मित्रांनो तुम्ही टायटल थंबनेलमध्ये समजलं असाल आजचा व्हिडिओ कुठल्या टॉपिकमध्ये होणार आहे. तर कोकण सॉन्गवरती मित्रांनो आजचा व्हिडिओ जबरदस्त होणार आहे. ग आजचा व्हिडिओ आहे तर Girls साठी होणार आहे. ओके, जबरदस्त व्हिडिओ होणार आहे. आणि हा मित्रांनो व्हिडिओ एडिट करण्यासाठी Alight Motion हे ॲप्लिकेशन तुम्हाला लागेल. हे विदाउट वॉटरमार्क तुम्हाला कुठून मिळेल, प्ले स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड केलं तर तिथे वॉटरमार्क येणार आहे. ओके, तर तुम्हाला विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशन हवा असेल तर टेलिग्राम चॅनलला आपला जॉईन करून घ्या आणि तिथून पिन करून ठेवलं न्यू व्हर्जन डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि अशा परत तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. प्रिसेट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता तर मी तुम्ही बघू शकता, तुम्ही या व्हिडिओनंतर पहिल्यांदा आला असाल तर Alight Motion तुम्हाला फीचरवर काय माहीत नसेल, म्हणजे कसं ते वापरतात हे माहीत नसेल तर तुम्हाला खाली एक Alight Motion सायनिंगचा व्हिडिओ दिला आहे, तो पूर्ण पूर्ण बघून घ्या. आणि त्याच्यावरती तुम्हाला how to download मटेरियलचा व्हिडिओ दिला आहे, तो देखील बघून घ्या, कारण का आपल्या मटेरियलला पासवर्ड असणार आहे व्हिडिओमध्ये. ओके, तर मटेरियलला पासवर्ड देत असतो आपण. ओके, तर तो व्हिडिओ बघून घ्या, आर आर फाईलमध्ये तुम्हाला लगेच समजून जाईल. आणि बीटमार्क आणि सिक्युरिटी इम्पोर्टिंग करून घ्यायचं आहे. इम्पोर्ट केल्यानंतर बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे. ओके, आणि सर्वांनी व्हिडिओला कमेंट करायचे आहे आजच्या, आणि आजचे कमेंट आले असले तर दाखवणार आहे, नाहीतर नाही. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला दिसून जाईल. ओके, बीटमार्क वगैरे लावून दिले आहेत मित्रांनो. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं मी व्हिडिओ प्लसवरती क्लिक करा, मटेरियलचा फोल्डर अशा प्रकारे राहील. मी फोटो वगैरे काही दिले नाही, तुम्ही स्वतःचे फोटो यूज करून घ्यायचे आजच्या. आणि काही जरी प्रॉब्लेम आला तर तुमच्या भावाला इथे इंस्टाग्राम I D तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती, इथे जाऊन जरूर फॉलो करा. ओके, आणि तर बघू शकता मी तर मी ॲड करून घेतो, सॉन्ग ॲड केला. आता काही काही सॉन्ग करता येत नाही, इथे थ्री डॉटवरती क्लिक करून घ्यायचं, ॲड एक्सपोर्ट ऑडिओवरती क्लिक करून व्हिडिओ जस्ट डेट करून टाकायचं, सॉन्गला खाली घ्यायचं आहे. सॉन्गला खाली घेतल्यानंतर आता बघू शकता इथून पुढे जेवढे बीट असतील तीस सेकंद तिथंवर तुम्हाला दिसून जाईल. आता पहिली बीट इथं तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. इथं थोडं हा बीट काढा आणि इथे इथं बीट द्या. ओके, बघू शकता अशा प्रकारे. आता तुम्हाला काय करायचं, प इथं पहिली स्टेप तुम्हाला सांगून देतो. इथं प इथं एक आणखीन तुम्हाला एक बीट भेटेल, तिथं पुढे यायचं, प्लसवरती क्लिक करायचं. आता माझा मटेरियलचा फोल्डर दुसरा आहे तो ओपन करून घेतो. तर जो माझा मटेरियलचा फोल्डर आहे हा मी ओपन करून घेतलेला आहे. ओके, ओपन करून घेतल्यानंतर या फोटोला काय करायचं आहे, तुम्हाला इथं खाली घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता तुमचं फोटो तुम्हाला मित्रांनो फोर बाय फाय रेशोमधले घ्यायचे आहे. ओके, तर फोय फोर बाय फाय रेशोमधले फोटो तुमचे नसतील तर काय करायचं आहे, एक वेळेस मी बॅक येतो. बॅक आल्यानंतर बघू शकता तुम्हाला इथं तुम्हाला प्लस आयकॉनवरती क्लिक करून घ्यायचं, नऊ इंटू सोळा हे रेशो घ्यायचा आहे आणि प्लसवरती क्लिक इथं घ्यायचं आहे तुम्हाला, प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता मी तो फोटो सिलेक्ट करून घेतो तो. ओके, तर जो आता मी फोटो इथे माझ्याकडे आहे तो सिलेक्ट करून घेतो. ओके, फोटो नसतील तर तुम्हाला काय करायचं, इथं तुम्हाला फोटो घ्यायचा आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पिल कंपोजिशनवरती क्लिक करून घ्यायचे. तुम्हाला ते वरती शेअर्स ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे, पी एन जीवरती क्लिक करून घ्यायचे. हा तुमचा फोर बाय फाय रेशोमधला फोटो होईल. इथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे. आणि डाउनलोड केल्यानंतर हे सगळे तुमचे फोर बाय फाय रेशोमधले फोटो नसतील तर करून घ्यायचे तुम्ही. करून घेतल्यानंतर आपला आपला जो व्हिडिओ असणार आहे तो ओपन करून घेऊया. ओके, तर आता मी सगळे फो फोर बाय फाय रेशोमधले फोटो यूज करणार आहे. आता इथं बघू शकतो मी अशा प्रकारे फोटो थोडा अशा प्रकारे हे करून घेतो. ओके, आता फोटो काय करायचे, सर्वात तुम्हाला छोटे करून घ्यायचे साईज वगैरे तुमच्या हिशोबाने. इथे तुम्हाला काय करायचे, इथं सेट करून घ्यायचे आहेत. ओके, इथं अशा प्रकारे सेट करून घ्यायचे. फोटोला जे आपल्या इथं नेक्स्ट बीट दिलं आहे बरोबर तुम्हाला बघू शकता दोन पॉईंट एकोणीस आणि ते डुप्लिकेट करून घ्यायचं, डुप्लिकेट लेअर करून घ्यायचं आहे आणि इथे हा लेअर इथे एक्स्ट्रा वाढवून घ्यायचा आहे. ओके, इथं बघू शकता मी अशा प्रकारे चिटकून अशा प्रकारे घेतो, पटापट डुप्लिकेट वगैरे करून घेतो, बघू शकता. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर मित्रांनो मैत्रिणींनो तर तेवढं लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करून टाका, म्हणजे येणार नोटिफिकेशन आहे ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जाईल. ओके, तर इथं बघू शकता एकदम जबरदस्त खतरनाकपणे आपण केलेलं आहे. आता काय करायचं, इथं फक्त फोटो चेंज करायचे, फोटोवरती क्लिक करून घ्यायचे, कलर फिलवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता इथं जे फोटो आहे ते मी इथं सिलेक्ट करून घेतो. इथं बघू शकता इथं फोटो फोटो इथं मी आता मित्रांनो काय वेळेस इमेजेस मागे पुढे होतील तेवढं समजून घ्या. इथं मी हा इमेज सेट केलेला आहे. ओके, आता इथे इमेज सेट केल्यानंतर हा पुढचा जो आपला इमेज असणार आहे तो इथे मी सिलेक्ट करून घेतो पटापट पटापट. तर हा मी सिलेक्ट करून घेतलेला आहे. ओके, इथं आता मी एक दुसरा इमेज सेट करतो, कुठला तरी एक सेट करून घेतो. ओके, तर मी फॉर एक्झाम्पल हा वाला सेट करून घेतो. ओके, तर झालं. आता इथून पुढे काय करायचं आहे, प्रत्येक बीटमध्ये तुमचे फोटो सेट करून घ्यायचे आहेत. ओके, तर इथून जेवढे लास्टपर्यंत आपले इमेज वगैरे असतील ते तुम्ही जर सेट करून घ्यायचे तर मी ते पटापट इथून जे माझ्याकडे फोटो असतील ते सेट करून घेतो. एक्स्ट्रा कट करून तीन डॉटवरती क्लिक करून पिल कंपोजिशनवरती क्लिक करतो. तर चला तर मी देखील पटापट हा लास्टपर्यंत इमेज ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता जसे पण आपण फोटोवर सेट करून घेतलेला एकदम जबरदस्तपणे बीटमध्ये. ओके, तर तुम्ही फोटोवर सेट करून घ्यायचेत आणि तुम्हाला ते बीट वगैरे छोटे छोटे वगैरे आहेत तिथे तुम्ही फोटोवर सेट करून घ्यायचे मित्रांनो. आणि तुम्हाला थोडे ते स्कोप पुढे यायचे तुम्हाला बघू शकता कुठं बघू शकता पंचवीस पॉईंट आठ तिथे तुम्हाला बघू शकता की रेक्टँगल लावून दिले असतील, ते खाली असतील तर वर घेऊन घ्या. ओके, तर अशा प्रकारे वरती घ्यायचे. ओके, तर वरती घेतल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. फोटोवर शेवटपर्यंत ॲड केल्यानंतर बॅक यायचं आहे. एकवीस बॅक आल्यानंतर आता इफेक्ट अप्लाय करायचे मित्रांनो. इथून पुढे तुम्हाला व्हिडिओ येण्यापर्यंत बघायचं आहे आणि व्हिडिओमध्ये पासवर्ड कुठे दाखवेन आणि इफेक्ट चेंजेस आहेत येण्यापर्यंत बघा. ओके, पहिला जो इफेक्ट आहे तो कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आपण. इफेक्ट कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं करून टाका.
ओके, आणि कमेंट देखील करा. ओके, तर बघू शकता पहिला फोटो आहे त्यावरती क्लिक करून इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि दु-, प-, दुसरा फोटो सोडायचा आहे. म्हणजे एकाड एकाड फोटोला इफेक्ट पेस्ट करून घेतात. आता हा इफेक्ट कुठंवर अप्लाय करायचा आहे हे तुम्हाला सांगून घेतो. आता इथं आपण पेस्ट केलेला आहे बघू शकता, ते तुम्ही पेस्ट करून आलेला. आता इथवर इथवर पेस्ट करायचं आहे, बरोबर तुम्हाला नऊ पॉईंट आठ तिथवरचा हा इफेक्ट पहिला जो असेल तो पेस्ट करून घ्यायचा आहे आणि बॅक निघून यायचं आहे. बॅक निघून आल्यानंतर बघू शकता जो तीन नंबरचा इफेक्ट असणार आहे तो आपण कॉपी करून घेऊया. ओके, काप कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आणखीन आल्यानंतर बघू शकता तुम्हाला तर आता जो आपण इफेक्ट सोडलेला आहे ओके, तर एकाड एकाड तुम्हाला सोडाय बोललेलो तो इफेक्ट तुम्ही इथं पेस्ट करून घ्यायचं. कुठंवर कुठंवर तुम्हाला द्यावं सांगितले तिथंवर तुम्हाला इथं इथंवर बघू शकता नऊ पॉईंट आठ. ओके, तिथंवर पेस्ट केल्यानंतर पुन्हा सोडायचा आहे तो इफेक्ट आहे तुम्हाला. आता तिथं आल्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता इथं तुम्हाला बरोबर तुम्हाला इथे यायचं बघू शकता इथून पुढे दहा पॉईंट अठरा. ओके, तिथून तुम्हाला हा दोन इमेज फक्त सोडायचे आहेत. मग तिथून तुम्हाला एकाडे एकाडे इथं पे फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, इथं तुम्हाला एकाडा आता इथं आपण पेस्ट केलं आहे, हे देखील इफेक्ट दुस तीन नंबरचा कुठंवर पेस्ट करायचा आहे, इथंवरच पेस्ट करायचा आहे. ओके, बरोबर एक वीस पॉईंट सात तिथंवर पेस्ट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथे यायचं आहे. इथे तुम्हाला बरोबर तुम्हाला बघू शकता सव्वीस पॉईंट सात तिथं एक इमेज आपला भेटेल, तिथे एक इमेज भेटेल, तिथे पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, आता तुम्हाला बॅक यायचं आहे, आणखीन आणखीन बॅक आल्यानंतर सेक्युरिटी पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर दोन नंबरचा जो इफेक्ट असणार आहे मित्रांनो तो कॉपी करून घ्यायचा. आता कॉपी केल्यानंतर बघू शकता आता तुम्हाला सिम्पल इफेक्ट कुठं पेस्ट करायचा आहे तुम्हाला इथं एकवीस धावतो मी. ओके, तर बघू शकता इथं आपण इथं आलेलं आहे बघू शकता. ओके, बरोबर तुम्हाला दहा पॉईंट सहा तिथे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. पेस्ट केल्यानंतर इथं तुम्हाला एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं तुम्हाला थोडं तुम्हाला इथं मिरर थ्री नावाचा इफेक्ट तयार करायचा आहे. तर मी इथं इथं असं आपण बघू शकता आपण, तर आपण हे खाली घेऊया अशा प्रकारे. ओके, तर केलेलं आहे बघू शकता. केल्यानंतर आणखीन एक तुम्हाला इथे तयार करायचं आहे, पुढंच इथे यायचं आहे. तर इथं आणखीन पुढे येऊया आपण. ओके, झाल्यानंतर आणखीन तुम्हाला काय यायचं आहे बघू शकता. आणखीन आपण आल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर बघू शकता हा तीन इफेक्ट आपले झालेले आहेत. आता जो लास्टचा इफेक्ट असणार आहे तो इथं मी कॉपी करून घेतलेला आहे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आता इथं तुम्हाला इथं काय करायचं आहे तर इफेक्ट आपण इथं इथून पुढे सोडलेले आहेत अकरा पॉईंट चार, तिथून हा इफेक्ट एकाडे एकाडे पेस्ट करून घ्यायचे. तर एकाडे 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 इथं पेस्ट करून घेतल्यानंतर बघू शकता इथं आपण आता एकाडे एकाडे इथं पेस्ट करून आलो आहे. ओके, एकाड एकाड पेस्ट केलं आणि इथून पुढे तुम्हाला रेग्युलर इथं बघू शकता तुम्हाला तुम्हाला इथं एक पहिले इथे छोटे छोटे इमेज असणार आहेत. हे पहिला एक बीट इथे पेस्ट केलेलं आहे मी. हा कुठवर पेस्ट करायचा, इथं डबल बीट दिलं आहे बघू शकता पंचवीस पॉईंट सात, तिथवरच हा इफेक्ट पेस्ट करायचा, तिथून पेस्ट करायचा नाही. ओके, हे अशाच प्रकारे फोटो सोडायचे आहेत. सोडल्यानंतर इथून पुढे तुम्हाला आता इथून तुम्हाला इथून देखील तुम्हाला सत्तावीस पॉईंट बारा तिथून तुम्हाला लास्टपर्यंत सगळ्या फोटोंना इफेक्ट हा अप्लाय करून घ्यायचा आहे. ओके, तर मी शेवटपर्यंत अप्लाय करून घेतलेला आहे बघू शकता. ओके, अप्लाय केल्यानंतर तुम्हाला पुन्हा यायचं आहे बघू शकता. पुन्हा तुम्हाला इथं आपण येऊया, इथं बघू शकता एक डबल बीट दिसेल दिला असेल दोन पॉईंट वीस, तिथं तुम्हाला पी एन जी सेट करून घ्यायचं आहे. पी एन जीला तुमच्या हिशोबाने इथं कुठेही सेट करू शकता. ओके, इथं मी वरती सेट केला आहे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. रिझोल्युशन टेन पिक्सल ठेवायची. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकीचे चॅनल ते बघत राहा. तो क्रिएटर म्हणा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.